BOLTA MAHARASHTRA न्यूज नेटवर्क में आप सभी का स्वागत है। इस वक्त हम छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल ड्रीम स्कूल परतूर यहाँ पर है और संडे यानी रविवार के दिन 9 जून को यहाँ पर एक टैलेंट सर्च एग्जाम का आयोजन किया गया है, जिसमें अलग अलग एक बच्चों के लिए प्राइज भी है और यहाँ पर कुछ गाइडलाइंस के लिए कुछ गेस्ट आए वाले पुणे के। चलिए हमारे चैनल के माध्यम से इसके जो रिप्रेजेंटेटिव का काढूंगे सर, उनसे हमारे चैनल के माध्यम से बात करते हैं।
आम्ही छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलतर्फे शिवराज्य अभिषेक सोहळा 6 जून या दिनानिमित्त आम्ही येत्या 9 तारखेला म्हणजे रविवारी एक पहिली ते दहावीच्या मुलांचा एक टॅलेंट सर्च एक्झाम परतूरच्या सर्व शाळेतल्या मराठी आणि इंग्रजी माध्यम या दोन्ही माध्यमामध्ये ही परीक्षा असेल. एक 50 गुणांची परीक्षा असेल की ज्याच्यामध्ये जनरल नॉलेज आहे, प्लस थोडंसं इंग्लिश आणि गणित हा आणि विज्ञान हे 3 विषय प्लस सामान्य ज्ञान जनरल नॉलेज हे विषय घेऊन आम्ही एक 50 मार्काची परीक्षा घेतोय की ज्यामध्ये मुलांना पहिली ते चौथीचा हा एक वर्ग असेल, त्याच्यामध्ये पहिला दुसरा नंबर जे मुलं त्यामध्ये चांगले गुण मिळवतील, जे त्याच्यामध्ये चांगलं का गुण मिळवलेल्या मुलांना आम्ही पहिलं प्रथम येणाऱ्या मुलांना 2001 रुपया हे रोख रक्कम देत आहोत. द्वितीय येणाऱ्या मुलांना आम्ही 1501 रुपया देत आहोत. तृतीय येणाऱ्यांना आम्ही 1101 देत आहोत. आणि जे हे आहेत मुलं उत्तेजनार्थ तशा आम्ही 3 ते 4 मुलांना 500 रुपये 501 रुपये बक्षीस देत आहोत. तर हे प्रत्येक गटासाठी लागू आहे. आणि ह्या मुलांमध्येच जे मुलं चांगलं 8वी ते 10वीसाठी जे जास्त मार्क्स घेतील तर त्यांना आम्ही स्कॉलरशिप पण देत आहोत की जे CSID dreams career academy आहे त्याच्या अंतर्गत आम्ही त्यांना एक स्कॉलरशिप देत आहोत. तर ही एक्झामसाठी जास्तीत जास्त मुलांनी आणि पालकांनी मुलांना ह्याच्यामध्ये पाठवावं. उद्या 8 आणि 9 ह्या दोन्ही दिवशी ह्याचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि ह्या एक्झाममध्ये जास्तीत जास्त मुलांनी पार्टिसिपेट करून जास्तीत जास्त मार्क घ्यावं हीच सर्वांना माझं आव्हान असेल. ही एक्झाम घेत आहोत. त्या एक्झाम सोबतच आम्ही विद्यार्थ्यांचं एक ब्रेन टेस्ट घेत आहोत, ज्याच्यात स्वॉट अनालिसिस म्हणूया आपण ते घेतोय. प्लस विद्यार्थ्यांना जे आपले परतूर शाळेमध्ये आणि CSID स्कूलमध्ये आपण नवीन रोबोटिक कोडिंग आणि AI जे आहे हा सिलेबस आपण नवीन सब्जेक्ट ॲड करत आहोत. आणि हा सब्जेक्ट आपण हां DM हां DM नाही पूर्ण कोड मी इंडिया या संस्थेसोबत आपण करार केलेला आहे आणि या संस्थेचे जी टीम आहे ती आज आपल्या स्कूलमध्ये आलेली आहे. तर नितीनजी निकम सर हे IT सेक्टरमधले त्यांचे प्रमुख आहेत, तर हे आपल्याला अधिक त्याविषयी सांगतील.
परतूर शहरातील छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल ड्रीम स्कूल या शाळेमध्ये आपण जे शिकतोय ते तर शिकणारच आहोत, पण त्या व्यतिरिक्त आपण AI, coding, robotics हे जे विषय आहेत ते प्रामुख्याने ॲड केलेले आहेत. वाढती टेक्नॉलॉजी लक्षात घेता हा निर्णय छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलने घेतलेला आहे. मी जास्तीत जास्त पालकांना आवाहन करेल की एकदा या शाळेला भेट द्या. नेमकी कन्सेप्ट काय, AI काय आहे, कोडिंग्स काय आहे, रोबोटिक्स काय आहे, हे सगळं समजून घ्या. याची पुढे गरज कशी आहे, येणाऱ्या पुढच्या भविष्यात पुढच्या येणाऱ्या काही वर्षामध्येच सगळं काही AIवर बेस होणार आहे, सगळं काही कोडिंग, रोबोटिक्स बेस होणार आहे. तर आपण आपल्या पालकांना घेऊन या शाळेमध्ये आणि पूर्ण मार्गदर्शन घ्या. एकदा भेट द्या, पूर्ण मार्गदर्शन घ्या, पूर्ण कन्सेप्ट समजून घ्या आणि आपला जो आहे ते छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलने जो जे शिक्षण ते शिकवत आहे, त्या शिक्षणाबरोबर हे जे ॲडिशनल ॲड केलेलं आहे AI, coding, robotics.